मूळ हरकतच ती मूळ हरकत आहे त्यांची सभापती महोदय, मूळ हरकत अशी आहे, त्यांनी केलेल्या कारवाईबद्दल उल्लेख करत नाहीत. ते आलेली तक्रार चौकशी केली, फाईल केली, अहो पण संबंधिताच्या विरोधात काय कारवाई केली? अजूनही संबंध जर काय मोकाटपणे फिरत असतील तर त्याचा उपयोग काय तक्रार करून?
सभापती महोदय, आपण जर फुटेज पाहिलं ते सगळं तर असं लक्षात येतं की तीस तारखेला जे जो प्रकार घडलेला आहे तो हे जे कांगणे आणि तो राजू बोडके, संबंधित राजू बोडके हा तिथं जाऊन त्यांनी बॅटनी, फरशीनी आणि इतर सगळ्या गोष्टींनी त्याच्या डोक्यावरती प्रहार केलेला आहे. कसं आहे की जर कुठे अँबिग्युटी असेल तर जेन्युनिटी ऑफ the केस सुद्धा बघितली गेली पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की तातडीनं त्याच्याबद्दलची चौकशी जी करून ती पाहायची आहे, त्याच्यासाठी माझं बिलकुल मान्यता आहे, शासनाची मान्यता आहे त्याच्यासाठी, पण अँबिग्युटी ठेवून काही करणं हे योग्य होणार नाही. मी ते फुटेज, ताई ताई थांबा, मला माझं संपू द्या, मी तुमचं ऐकलं ना, मी ऐकलं, माझं सा- ऐकून तर घ्या. त्या दिवशी रात्रीचा प्रकार सुदैवानं त्या कंपाऊंडमध्ये हाय डेफिनेशन कॅमेरे असल्यामुळे सगळं सगळं त्याच्यामध्ये दिसतात आहे. इतके हाय डेफिनेशन कॅमेरे आहेत की त्याच्यावरून आपण प्रिंटआउट सुद्धा काढू शकतो. आणि असं असताना कुठेतरी आपण चुकीच्या डायरेक्शनला जाऊन काही चुकीचा निर्णय घेतल्यापेक्षा माझी अशी विनंती आहे सभापती सभागृहाला आपल्या मार्फत की याची सखोल चौकशी करून मगच आपण याचा निर्णय घ्यायला.